बघतो नाही एकटा जाय ना मी तुझ्यासारखी अशी पुत्री येऊन फिरत नाही त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला तुम्ही तिथे शिवी केली हे व्हिडिओ मध्ये दिसून येत आहे शिवी दिले नेमकं प्रकरण काय गोपी भाऊ त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईंग ढकलला अरे मला त्याला काय होत गाडीच्या <सवाध> आडव यायचं नाही गाडी आढावा आल्यानंतर काय होणार अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही तो नक्षलवादी आहे का त्यामुळं काय चिंता करू नका त्याला विचारा काय काय झालं कसली कारवाई कर काय करायचं मी करायला फक्त शिवेगाळ केली असं म्हणते ना ठीक आहे बघू बघा ना व्हिडिओ